shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी म्हणजे 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर हे अडचणी संकटे दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी आपण जी काही मेहनत घेतोय त्या मेहनतीचे आपल्याला फळ मिळण्यासाठी तसेच आपल्या घरामधील आजारपण दूर होण्यासाठी मुलांची प्रगती होण्यासाठी आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय हे करायचे आहे. तर मी तुम्हाला तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, पण तो जर तुम्ही नियमानुसार केला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करावा. आता या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये झाडांना खूप महत्त्व आहे. तुळस ही सर्व भक्तिमय कार्याचे सार आहे. तुळशीची मंजिरी, तिचे मूळ, तिचे खोड, फांद्या आणि तिची सावली ही पूर्णपणे आध्यात्मिक स्वरूपाची आहे. जो कोणी तुळशीचा लेप भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला लावेल तो शाश्वतरित्या भगवान श्री विष्णू श्रीकृष्णांच्या निकट निवास करेल. तुळशी उगवलेल्या जागेवरील माती आपल्या माथ्यावर धारण करून जो कोणी भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीची आराधना करेल त्याला दररोज 100 दिवस आराधना केल्याचे फळ देखील मिळते. जो कोणी श्री विष्णूंना तुळशी मंजिरी अर्पण करतो त्याला सर्व प्रकारची फुले अर्पण करण्याचा लाभ मिळतो. तुळशी असलेल्या घरात किंवा वनात श्री विष्णू अत्यंत प्रसन्नतेने निवास करतात. तुळशी असलेले घर कधीच आपत्तीग्रस्त होत नाही आणि ते तीर्थस्थळाहूनही अधिक पवित्र बनते. तुळशीचा सुगंध घेणारा त्वरित शुद्ध बनतो. भगवान विष्णू हे तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तर आपण या दिवशी तुळशीची काही पाने घ्यायची आहे, पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पाने तोडायची नाही. मग तुम्ही अगदी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवले तरी पण चालेल, किंवा जर त्या दिवशी तुमच्या लक्षात राहिले नाही तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीच्या खाली पडलेले तुळशीपत्र घेतले तरी पण चालेल. पण एकादशीच्या दिवशी आपण कोणत्याही झाडाची पाने, फांदी, फुले ही तोडू नये. आता हे तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने तुम्ही ही तुळशीपत्र स्वच्छ धुवायची आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्याला भगवान विष्णूंसमोर बसायचं आहे.
घरामध्ये प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. घरामध्ये भगवान विष्णूचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाचे फोटो किंवा मूर्तीसमोर देखील हे तुळशीपत्र अर्पण करू शकता. तसेच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा सत्यनारायणाचा फोटो असेल तर त्यासमोर देखील तुम्ही तुळशीपत्र हे अर्पण करू शकता. आपण एक आसन घेऊन बसायचं आहे. तुमच्याकडे जर 1000 तुळशीपत्र असतील तर 1000 तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि 1000 तुळशीपत्र नसतील तर एक तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. आता हे तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. आता ठेवल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यायची आहे. तुम्हाला विष्णू सहस्रनाम सर्वांना माहीतच असेल. अगदी तुम्हाला ते अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण देखील केले तरी पण चालेल. पण आता विष्णू सहस्रनाम पठण करताना आपण एक विष्णूंचं नाव घ्यायचं आहे, ओम विष्णवे नमः, आणि ते एक तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. परत दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आहे, ओम वषटकाराय नमः असं म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंसमोर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे जर 1000 तुळशीपत्र असतील तर आपण 1000 विष्णूंची नावे घेत घेत एक तुळशीपत्र विष्णूंजवळ अर्पण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे 1000 तुळशीपत्र नसतील तर तुम्ही एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग घरामध्ये अनेक अडचणी अडथळे असतील किंवा पैशांच्या काही समस्या असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील, जे काही असेल, अगदी मुलांची प्रगती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. हे सांगून झाल्यानंतर मग आपण उजव्या हातामध्ये तुळशीपत्र ठेवायचं आहे. भगवान विष्णूंची 1000 नावे आपण घ्यायची आहे. आता ही 1000 नावे तुम्ही म्हणू शकता, म्हणणे जर शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या आणि श्रवण केले तरी पण चालेल. फक्त आपल्या उजव्या हातामध्ये हे तुळशीपत्र पाहिजे आणि देवापुढे बसूनच आपण हे श्रवण करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण विष्णू सहस्रनाम पूर्ण पठण झाल्यानंतर हे तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. त्या तुळशीपत्राला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. आपण जर असे मनोभावे आणि श्रद्धेने विष्णू सहस्रनाम पठण करून तुळशीपत्र जर भगवान विष्णूंना अर्पण केलं तर भगवान विष्णू आपली सेवा हे स्वीकारत असतात व आपल्या आयुष्यामध्ये ते कधीही कसलीच कमतरता ही भासू देत नाही. आता आपण तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आता तुळशी मातेला आपण या दिवशी कच्चे दूध अर्पण करायचं आहे. थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे हळद आणि कच्चं दूध तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तसेच तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तुळशी मातेसमोर देखील आपण या दिवशी रांगोळी काढायची आहे. तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीसमोर बसून जर तुम्ही या दिवशी मंत्र जप केला, भजन कीर्तन केलं तरी पण तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. कारण की जिथे लक्ष्मी माता असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता देखील असते. तर आपण तुळशी पुढे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. अगदी तुम्ही 21 वेळा तरी या मंत्राचा जप या दिवशी तुळशी मातेसमोर बसून देखील केला पाहिजे. हा जप झाल्यानंतर तुळशी मातेला देखील तुमच्या इच्छा मनोकामना काय आहे त्या सांगायच्या आहे. आपण जर अशा प्रकारे तुळशी मातेची आषाढी एकादशीच्या दिवशी पूजा केली तर आपल्या कुटुंबावरती कधीही विघ्न येत नाही. तसेच भरपूर वेळा आपले काम हे बिघडत असते. आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा विरोधक तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी एक काम करायचं आहे. आपल्याला मूठभर अक्षदा घ्यायचे आहे, म्हणजेच अखंड तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तसेच थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने आपण हे तांदूळ रंगवायचे आहे. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला लाल रंगाच्या कपड्यात बांधायचे आहे आणि तुमच्या इथे जिथे कुठे पण विष्णू मंदिर असेल तिथे आपल्याला हे अर्पण करायचे आहे. विष्णू मंदिर नसेल तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात किंवा कृष्ण मंदिरात देखील तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकता. यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये विघ्न येत नाही व आपली कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.